नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BK MPSC Studyमध्ये. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाचा जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तर मित्रांनो, I B P S लेवलचे जे प्रश्न आहेत ते काढलेले आहेत, पंधरा प्रश्न आहेत. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाचा हा सराव पेपर आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, ज नवीन नवीन जाहिरातीसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. तर पहा, पहिला आपला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री कोण आहेत? तर यामध्ये पर्याय आहे अजित पवार, चंद्रशेखर बावनकुळे, संजय शिरसाट, देवेंद्र फडणवीस. तर मित्रांनो, जो नोंदणी व मा नोंदणी व मुद्रांक विभाग आहे तो तो मित्रांनो महसूल विभागाच्या अंडरखाली येत असतो. तर आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री कोण आहेत. तर पहा, पर्याय क्रमांक बी आहे चंद्रशेखर बावनकुळे हे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आहेत. नंतरचा प्रश्न आहे, नोंदणी व मुद्रांक विभागाचे विभाग प्रमुख कोण असतात? तर पहा मित्रांनो, पर्याय आहेत महसूल मंत्री, मुद्रांक अधीक्षक, नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक, अप्पर मुख्य सचिव. तर पर्याय क्रमांक सी नोंदणी महानिरीक्षक तथा मुद्रांक नियंत्रक हे नोंदणी व मुद्रांक विभागाचे विभाग प्रमुख असतात. हे आपल्याला मित्रांनो प्रश्न पाठ असणं आवश्यक आहे. तर नंतरचा प्रश्न आहे, नोंदणी व मुद्रांक विभागाचे प्रादेशिक विभाग किती असतात? तर पर्याय आहेत दहा, बारा, आठ, सहा. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागाचे प्रादेशिक विभाग एकूण महाराष्ट्रामध्ये मित्रांनो आठ आहेत. इथे मित्रांनो असतात झालेला आहे, आहेत पा पाहिजे. तर नोंदणी व मुद्रांक विभागाचे प्रादेशिक विभाग एकूण आठ आहेत. नंतरचा प्रश्न पहा, इथून मित्रांनो मराठीचे प्रश्न पहा. स्पृहा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. तर यामध्ये पर्याय आहेत गरज, इच्छा, आवड, ईर्ष्या. तर स्पृहा या शब्दाचा समानार्थी शब्द आहे इच्छा, पर्याय क्रमांक बी. तर प्रश्न पाचवा पहा, अपरिहार्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. अपरिहार्य या शब्दाचा, तर यामध्ये पर्याय आहेत अनावश्यक, आवश्यक, परिहार्य, प्रख्यात. तर पर्याय क्रमांक बी सॉरी मित्रांनो पर्याय क्रमांक सी परिहार्य. अपरिहार्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द परिहार्य आहे, पर्याय क्रमांक सी. तर नंतरचा पहा मित्रांनो प्रश्न सहावा, समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे तुम्हाला. तर यामध्ये पर्याय आहेत प्रख्यात, तलवार, कुऱ्हाड, भाला. तर मित्रांनो समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द आहे तलवार, पर्याय क्रमांक बी तलवार हा मित्रांनो करेक्ट आन्सर आहे.
तर तुम्हाला इथे वचन बदलायचं आहे. परात या शब्दाचे वचन बदलायचं आहे. तर मित्रांनो, येथे पर्याय आहेत पराती, परिते, पराते, परात्या. तर परात या शब्दाचे वचन बदलल्यानंतर मित्रांनो पराती होतं. पर्याय क्रमांक ए पराती करेक्ट आन्सर आहे. तर खेडे या शब्दाचा तुम्हाला मित्रांनो खेडे या शब्दाचे तुम्हाला वचन बदलायचं आहे. तर यामध्ये पर्याय आहेत खेडी, खेड्यात, खेकडे, खेडे. तर पर्याय क्रमांक ए खेडी. तर खेडे या शब्दाचे चा मित्रांनो वचन बदलल्यानंतर खेडे होतं. नंतरचा पर्याय पहा. नंतरचा मित्रांनो प्रश्न पहा, मुंबईत परमहंस सभेची स्थापना कोणी केली? तर यामध्ये पर्याय आहेत doctor Atmaram Pandurang, Dadoba Pandurang Tarkhadkar, doctor R G Bhandarkar, Maharshi Vitthal Ramji Shinde. तर मित्रांनो, मुंबईत परमहंस सभेची स्थापना दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेली होती. तर पर्याय क्रमांक बी दादोबा पांडुरंग तर्खडकर तर्खडकर हे मित्रांनो करेक्ट आन्सर आहे. नंतरचा प्रश्न पहा मित्रांनो, सत्यशो सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? तर यामध्ये पर्याय आहेत महादेव गोविंद रानडे, पर्याय क्रमांक बी आहे महात्मा फुले, पर्याय क्रमांक सी आहे स्वामी रामानंद स्वामी दयानंद सरस्वती, पर्याय क्रमांक डी आहे राजा राममोहन राय. तर मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना महात्मा फुले यांनी केलेली होती. पर्याय क्रमांक बी हे मित्रांनो करेक्ट आन्सर असणार आहे. तर माझी जन्मठेप हे आत्मचरित्र कोणाचे आहे? तर पहा मित्रांनो, याचे पर्याय आहेत गणेश दामोदर सावरकर, बाळ गंगाधर टिळक, विनायक दामोदर सावरकर, भगतसिंग. तर मित्रांनो, माझी जन्मठेप हे आत्मचरित्र पर्याय क्रमांक सी विनायक दामोदर सावरकर यांचे आहे. पर्याय क्रमांक सी मित्रांनो हा करेक्ट आहे. नंतरचा प्रश्न पहा, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर इथे मित्रांनो विचारलेला आहे स्वतंत्र भारताचे पहिले आणि तेही मित्रांनो भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर पर्याय क्रमांक आहे मौलाना आझाद ए, तर खान अब्दुल गफार खान, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, तर चक्रवर्ती राजगोपालाचारी. तर स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल मित्रांनो चक्रवर्ती राजगोपालाचारी, पर्याय क्रमांक डी हे मित्रांनो करेक्ट आन्सर असणार आहे. नंतरचा पहा, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात ग्रेफाईट आढळते? तर मित्रांनो येथे एक पर्याय आहेत गडचिरोली, नागपूर, सिंधुदुर्ग, यवतमाळ. तर मित्रांनो ग्रेफाईट जो आहे तो महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आढळतो. पर्याय क्रमांक सी हे मित्रांनो करेक्ट आन्सर असणार आहे.
तर नंतर पहा मित्रांनो, नंतरचा जो प प्रश्न चौदावा आहे, महाराष्ट्र महाराष्ट्र मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय कोठे आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्र मुद्रांक शुल्क हा मित्रांनो I am P प्रश्न आहे. महाराष्ट्र मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय जे आहे, पर्याय पहा मुंबई, नागपूर, पुणे, ठाणे. तर महाराष्ट्र मुद्रांक शुल्क विभागाचे मुख्यालय पुणे या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक सी हा मित्रांनो करेक्ट आन्सर आहे. तर नंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे? तर पर्याय आहेत नाशिक, नागपूर, लातूर, अमरावती. तर महाराष्ट्रातील मित्रांनो अमरावती या जिल्ह्यामध्ये मेळघाट व्याघ्र प्रकल्प आहे. पर्याय क्रमांक डी हे मित्रांनो करेक्ट आन्सर आहे. तर मित्रांनो, हे पंधरा प्रश्न अतिशय महत्त्वाचे I am P काढलेले होते. ड लेवलला जे मित्रांनो प्रश्न विचारले जातात त्याच पद्धतीने मित्रांनो प्रश्न काढलेले आहेत. जर तुम्ही मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो अशाच मित्रांनो जो सराव पेपर आहे याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्वात अगोदर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आणि मित्रांनो, तुमचा जर चांगला रे रिस्पॉन्स भेटला तर असेच मित्रांनो चांगले प्रश्न तुमच्यासाठी सराव पेपर घेतला जाईल. धन्यवाद. माहीत तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.